नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वच दत्तभक्त, स्वामी भक्त हे वाट पाहत असतात ती दत्त जयंतीची. हा दिवस म्हणजे त्यांच्यासाठी आनंदाचा, उत्साहाचा सोहळाच असतो. लवकरच दत्त जयंती येत आहे आणि त्या निमित्ताने बरेच जण गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण अशा अनेक सेवा करत असतात. तर आपण दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्राचे पारायण कसे करावे, सुरुवात कोणत्या दिवसापासून करावी, उद्यापन कधी करावे या सर्व गोष्टी पाहणार आहोत. त्याआधी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपल्या घरातील कॅलेंडरमध्ये दत्त जयंती ही चौदा डिसेंबर रोजी दिलेली आहे. या दिवशी पौर्णिमाही असते आणि मार्गशीर्ष महिन्याची ही पौर्णिमा चौदा तारखेला दुपारनंतर चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. आणि कोणत्याही शुभ कार्यासाठी उगवती तिथीच ग्राह्य धरली जाते. त्यामुळेच या वर्षी उदय तिथीनुसार पंधरा डिसेंबर रोजी रविवारी दत्त जयंती साजरी होणार आहे. त्याचबरोबर स्वामी समर्थ केंद्रातील दिंडोरी प्रणित कॅलेंडरमध्ये सुद्धा पंधरा डिसेंबर रविवारीच दत्त जयंती दिलेली आहे. आता तुम्हाला कळलंच असेल की दत्त जयंती कधी आहे ते. तर आता ज्यांना दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांनी नऊ डिसेंबर सोमवार या दिवशी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे आणि पंधरा डिसेंबर रविवार दत्त जयंती या दिवशी ग्रंथ वाचून पूर्ण करावा. म्हणजेच तुम्हाला नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर असे सात दिवसांचं पारायण करायचं आहे. आणि या पारायणाचं उद्यापन हे दत्त जयंतीच्या दिवशी न करता दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोळा डिसेंबर सोमवारी करायचं आहे. त्यानंतर ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असूनही नऊ ते पंधरा डिसेंबर या काळामध्ये मासिक धर्म, सूतक, विटाळ अशी काही अडचण आली तर त्यांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये केव्हाही गुरुचरित्राचं पारायण करू शकता, कारण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. आता आपण गुरुचरित्राचे पारायण कसे करावे आणि का करावे ते बघूयात. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्राचे पारायण आयुष्यात एकदा तरी प्रत्येकाने जरूर करावं. गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने आयुष्यातील सर्व दुःख, त्रास, अडचणी संपून जातात. माणूस भयमुक्त होतो, कारण या ग्रंथाच्या रूपाने तो परमेश्वराशी जोडला जातो. आयुष्यातील बऱ्याच समस्या अशा असतात की त्या खूप उपाय, प्रयत्न करूनही संपत नाहीत. मग आपण निराश होऊन जातो. परंतु अशा वेळी गुरुचरित्राचं पारायण करावं, ज्यामुळे त्या समस्यांमधून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल आणि आपलं मन शांत होईल. तर गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण हे महिला, पुरुष, मुलं, मुली कुणीही करू शकतं.
तुम्ही या ग्रंथाचं पारायण घरामध्येही करू शकता आणि दत्त मंदिरात, स्वामी केंद्रात, मठातही करू शकता. गुरुचरित्र पारायणासाठी पूजेची मांडणी करायची आहे किंवा तुम्ही देव्हाऱ्यासमोर बसूनही हे पारायण करू शकता. या पूजेची मांडणी कशी करावी यावर पुढे व्हिडिओ येणारच आहे. तर गुरुचरित्र पारायणासाठी तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ असणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुचरित्राचा मूळ किंवा मोठा ग्रंथ महिलांनी वाचू नये असे म्हटले जाते, कारण या ग्रंथातील काही मंत्र ओव्यांचा प्रभाव एवढा आहे की त्यामुळे महिलेचा गर्भपात होऊ शकतो असे सांगण्यात येते. त्यामुळे महिलांनी दिंडोरी प्रणित गुरुचरित्र ग्रंथ खरेदी करावा. परंतु ज्यांच्याकडे मूळ ग्रंथ पहिलाच आहे, मुलं मोठी आहेत, अशांनी याच मूळ ग्रंथाचं पठण केलं तरीही चालेल. गुरुचरित्र ग्रंथामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय असतात. तुम्हाला हे त्रेपन्न अध्याय सात दिवसात वाचून पूर्ण करायचे आहेत. तर रोज किती अध्याय वाचावेत हे सविस्तरपणे या ग्रंथामध्ये पहिल्या पानावर दिलेलं आहे, त्याप्रमाणेच पठण करावे. गुरुचरित्र पठणाला बसताना बसण्यासाठी आसन घ्यावं. रोजची अध्याय वाचनाची वेळ आणि जागा ही एकच असावी. म्हणजे तुम्ही जर पहिल्या दिवशी सकाळी पाच वाजता सुरुवात केली तर रोज पाच वाजताच पठणाला बसावं. ब्रह्ममुहूर्तावर वाचन केल्यास याचे अधिक फळ मिळते. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या काळामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करू नये, कारण हा काळ म्हणजे दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ असतो. त्यानंतर गुरुचरित्र पारायणाच्या आदल्या दिवशी चार कुत्रे आणि एका गाईला छोट्या छोट्या पोळ्या किंवा चपातीच्या चाणक्या खाऊ घालायच्या आहेत. त्यानंतर पारायणाच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. एका पाटावर पारायणाची पूजा मांडणी करावी. दुसऱ्या पाटावर गुरुचरित्र ग्रंथ मांडून त्याचीही पूजा करावी. पहिल्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचा संकल्प करावा. संकल्प करताना हातामध्ये पाणी घेऊन आपलं नाव, गोत्र, किती दिवसांचं पारायण आहे, तुम्ही हे पारायण कशासाठी करत आहात हे सर्व स्वामींना, दत्त महाराजांना सांगायचं आहे आणि हातातील पाणी खाली सोडून द्यावं. त्यानंतर देवासमोर बसून एकदा अथर्वशीर्ष, एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ स्वामी समर्थ मंत्र जप करावा. आणि हे सर्व तुम्हाला रोज वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी म्हणायचं आहे. आणि हा मंत्र जप झाल्यानंतर देवाला, ग्रंथाला नमस्कार करून पहिल्या अध्यायापासून वाचनाला सुरुवात करावी. ग्रंथ पठण करत असताना मध्येच तुम्हाला तहान लागू शकते, त्यासाठी तुम्ही आधीच ग्लासभर पाणी जवळ ठेवा. वाचताना मध्ये मध्ये तुम्ही पाणी पिऊ शकता. तसेच महिलांनी गुरुचरित्र पारायणाला बसताना साडी नेसावी, हातामध्ये बांगड्या घालाव्यात, कपाळी कुंकू असावं आणि पुरुषांनी सोवळं नेसावं किंवा सोवळं नसेल तर सणासुदीचे कपडे किंवा नवीन कपडे परिधान करावेत. या काळामध्ये मळके कपडे परिधान करू नयेत.
त्यानंतर रोजचे अध्याय वाचून झाले की ग्रंथ एका स्वच्छ वस्त्राने झाकून ठेवावा. या काळामध्ये घरातील वातावरण शांत, आनंदी, पवित्र असावं. उंबरठ्यावर रोज हळद, गोमूत्र यांचं लेपन असावं. त्यानंतर गुरुचरित्र पारायणाचे काही नियम आहेत. ते असे की गुरुचरित्र पारायण काळात मांसाहार कडकडीत बंद असावा. त्यानंतर दुसरं म्हणजे ब्रह्मचर्याचं सात दिवस म्हणजेच उद्यापनापर्यंत पालन करावं. त्यानंतर परान्न वर्ज्य करावं, म्हणजेच स्वतः घरी बनवलेलं खावं, दुसऱ्याच्या घरचं किंवा बाहेरचं अन्न खाऊ नये. त्यानंतर पारायणाचे सात दिवस कांदा लसूण खाऊ नये. कांदा लसूण न वापरता भाजी बनवून खावी. तसेच सात दिवस एकच धान्य खावं, म्हणजे तुम्ही जर चपाती खाणार असाल तर भाकरी भात खाऊ नये आणि भाकरी खाणार असाल तर चपाती भात खाऊ नये. कडधान्यही खाऊ नयेत. त्याचप्रमाणे बेकरीचे पदार्थ म्हणजे जसे की bread, biscuit, toast, cake, chocolates असे पदार्थ खाऊ नयेत. तुम्ही दूध, फळं असे पदार्थ खाऊ शकता. फक्त करपट ढेकर येणार नाही याची काळजी घ्यावी. असे पदार्थ खाऊ नयेत. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे प्रत्येक दिवशीचे अध्याय वाचून पूर्ण होईपर्यंत जागेवरून उठू नये किंवा कोणाशीही बोलू नये. तसेच सात दिवस गादीवर झोपू नयेत. रोजचे अध्याय वाचून झाले की संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. दिवसभरामध्ये तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्याची क्षमा प्रार्थना म्हणून विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं आणि वाचता येत नसेल तर फक्त ऐकावं. त्यानंतर हे सात दिवस तुम्ही जे काही खाणार आहात त्याचा रोज स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. जेवण करून लगेचच वाचनाला कधीही बसू नये. तर अशा प्रकारे हे साधे सोपे नियम पाळून सात दिवसांचं गुरुचरित्र पारायण मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि मनोभावे करावं. बघा, तुमच्याही आयुष्याचं सोनं होईल. तर अशा प्रकारे गुरुचरित्र पारायणाची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.